दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभा मतदारसंघ आणि मुरबाड विधानसभा मतदारसंघात विशेष मतदान नोंदणी अभियानांतर्गत मतदान जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुरबाड तालुक्यातील महात्मा गांधी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय धसई येथील हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी धसई बाजारपेठेत रॅली काढून पथनाट्य सादरीकरण करत मतदान संदर्भात जनजागृती केली. मुरबाड पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने विभाग हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून मतदान करताना कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, तसेच योग्य उमेदवार निवडावा, मतदानाचा हक्क बजवावा यासाठी समाजामध्ये जनजागृती केली. मतदान प्रक्रियेचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांनी करून दाखवले. यावेळी प्राचार्य प्रमोद घोलप, शिक्षक उमेश सोळसे, नरेश पडवळ, संजय वारखडे, अनिल पाटील, जैतून शेख आणि सहकारी शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. Sudhakar Wagh, Vrutt Marathi, Murbad.
Like, comment, share and subscribe.